या उमरी शहरामध्ये लिंगायत समाज कमी जरी असला तरी आजबाजूच्या सर्व खेड्यामध्ये मिळून आम्ही सर्व आणि इतर सर्व समाज मिळून आम्ही आज ही महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत आहोत. शिवा संघटनेच्या वतीनं ही जयंती साजरी होत आहे. आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, कोटाळे सर, वैजनाथ नाना तोनसुरे, तागविडे सर आणि इतर बसापुरे सर आणि इतर सर्व जिल्हा, राज्य आणि तालुकास्तरीय सर्व सेवा संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सकाळी ध्वजारोहण माननीय या समितीचे अध्यक्ष विश्वंभर चंदापुरे यांच्या हाताने ध्वजारोहण झालं. त्यानंतर 10 ते 4 या वेळेमध्ये भव्य रक्तदान शिबिर झालं आणि जवळपास 56 जणांनी रक्तदान शिबिर केलं, रक्तदानात भाग घेतलेला आहे आणि महाप्रसाद झालेला आहे 12 ते 6 या वेळेमध्ये. आणि आता ही शोभायात्रा होत आहे आणि या शोभायात्रेचं मिरवणुकीचं रूपांतर आता व्याख्यानाचा व्यासपीठाच्या सभेमध्ये रूपांतर होणार आहे. मी तमाम आमच्या उमरी तालुक्यातील सर्व शिवभक्तांना, लिंगायत समाजांना, इतर सर्व समाजांना बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.